नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 28 फेब्रुवारी 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 29 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 24,400 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 400 रुपये, सरासरी दर आले 350 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 10,500 नग. कमीत कमी दर आले 9 रुपये, जास्तीत जास्त दर आले 11 रुपये, सरासरी दर आले 10 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 28,950 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 750 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 2150 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1250 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 25 क्विंटल. कमीत कमी दर आले 1520 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1840 रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली 6 क्विंटल. कमीत कमी दर आले 1800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1900 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 3430 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 108 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1250 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 11 क्विंटल. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,24,225 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1800 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2000 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 638 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1250 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 43 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 2040 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 9 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. धन्यवाद.